तुळस अशी ठेवून द्यायची.
ओम श्री नारायणाय नमः. मंगलम शिवमंगल सावधान. टाळ्या वाजवा. बुक ना बुक बुक मध्ये बुक.
त्याच्यानंतर हे तुळस अशी ठेवून द्यायची.
काठ बांधत होतात काय त्या दोऱ्या?
नुसतं बघायचं. थांब, कमी झालं तुझं.
मग तिथं बसून ऑर्डर नको देऊ का?
आता आपले नवरीला साडी घालून तयार झालेले आहे. तर आता लग्नाचं सामान काय काय ते सगळं एकत्र बघून घ्यायचंय, म्हणजे नंतर काही होत नाही. तुळशीच्या लग्नासाठी साहित्य घेतलेलं आहे आपण, वस्त्र घेतले, पाट घेतलंय, याच्यावर कलश मांडायचा आहे, त्यासाठी हा नारळ घेतलेला आहे आणि हे अक्षदा. त्यानंतर हे वटीचं सामान घेतलेलं आहे तुळशीचं, नागिनीची पाने घेतलेले आहेत, बांगड्या, करंड, आरसा हे घेतलेले, हळद घेतलेले लावायला देवांना, आणि हे हळकुंड त्यांना बांधायचे आहेत, हे हे घेतलेले, मंजूळ आहे तुळशीच्या, हळदी कुंकू घेतले, हे पंचामृत तयार करून घेतलेले, पाणी घेतलेले आपण अभिषेक करण्यासाठी, हे पंत्या लावून घेतलेत, निरंजन लावून घेतलेले आणि हे कलस घेतलेले, आवळा घेतलेले, चिंच, बोर हे घेतलेले, कृष्णाचे दागिने आहेत हे, हे त्यांचे बाशिंग आहेत आणि हे त्याचे वस्त्र आहे कृष्णाचे. आणि हे अभिषेकला अभिषेक करण्यासाठी हे आपण सामान घेतलेलं आहे. तुळशीला बांगड्या, खण हे हे करून घे घ्यायचे.
आवळा, चिंच, बोर हे ठेवायचे. ह्याच्यावरती रास घालायची तांदळाची आणि कळस मांडून घ्यायचं.
बाकी सगळे आवडते.
कलशावरती पाच पानं ठेवायच्यात. पानाचा विडा मांडून ह्याच्यावरती सुपारी ठेवायची गणपती म्हणून. ह्याच्यावरती स्वस्तिक असं काढून घ्यायचे. सुपारीवर थोडंसं पाणी घालून घ्यायचे. गणपतीची पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू वाहून ह्या सुपारीवर अक्षता टाकायचा आहे. आणि कलश पूजन झालेलं आहे. आता आपण कृष्णाला अभिषेक करून घेऊ.
ओम श्री केशवाय नमः. ओम श्री गोविंदाय नमः. ओम श्री माधवाय नमः. ओम श्री नारायणाय नमः. ओम श्री विश्व विष्णुवे नमः.
तिकडे तोंड कर. शाबास.
नवरदेवाला हळद लावून घ्यायची आहे अशा हाताला हे. आणि आता तुळशीला पण लावायची.
मध्ये.
तर आता याला दागिने घालून घेऊ. काकान बाशिंग बांधून तयार झालेलं आहे. आता नवरदेव सजून आपला तयार आहे. आता नवरीला सजवू. नवरदेव पानाचा इडा ठेवून आता पाटावर तयार आहे. गणपतीसाठी गुळ खोबऱ्याचा प्रसाद तयार केलेला आहे. कृष्णाला तुळस वाहून घ्यायची. हळदी कुंकू व्हायचे. अक्षदा वाहून घ्यायचं.
तुळशीला हळदी कुंकू लावून घ्यायचे, आपल्याला पण लावायचे आणि शेजारी पाजारच्या बाया महिला आलेल्या त्यांना पण लावून घ्यायचे. तांदळावर हळदी कुंकू टाकून घ्यायचे आणि अक्षदा तयार करायचे. थोडंसं एक दोन टिपकं टाकायचे. सगळ्यांना अक्षदा द्यायची आणि नंतर मग मंगळाष्टकाला सुरुवात करायची. नैवेद्य म्हणून आपण लाडू ठेवलेले आहेत.
दुसरं नाही तिथं बघा. हळूहळू.
आता आपल्याला लग्न लावून घ्यायचंय. हे दोन ऊस मामा म्हणून उभा केलेला आहे, नवरदेवाचा मामा आणि नवरीचे मामा.
पहिलं शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकं चिंतामणि थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजननामके गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी हे कन्या सगुणा गुणा नृपवरा कौणाशी म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा समर्पू मने तयासी.
रुक्मा वडील पुत्र तयाशी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपाले असे वाग्वादान करा फलार्थ घटिका संपूर्ण आले असे. भावे सद्गुरूचे पदांबुज धरा चित्ती स्मरा धरे दो पक्षी कुलदेवते वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदैव लग्न सुदीन तदेव तारांबल चंद्रबल तदेव विद्याबलं देवं बलं तदेव लक्ष्मीपते तेजां धीयुगं स्मरामि.
कळस बिकळस कुठं?
शुभमंगल सावधान. टाळ्या वाजवा.
घुस ना बुक बुक मध्ये बुक के ना.
लग्न लावून झालेले, तर आता नवरीला आपण मंगळसूत्र घालायचंय. तुळशीची ओटी भरून घ्यायची.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निरोगी पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित पराजित गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुमझुमते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वाटपाय सदना संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगे रुक्माई दिशी दिवी शोभा पुंडलिका भेटी परब्रह्मादिगा चरणी वाहे भीमा उद्धारी जग. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंग. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा कंठे उनकटी कासे पितांबर कस्तुर ललाट सेवा सुरवरा नित्य ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंग. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय.
धन्य वेणुनादानुक्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गा. राही रुक्माबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंग. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. ओवाळू आरत्या कुरवंड्या येते चंद्रभागे माझे सोडून यावे. दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावासी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू संत येत. चंद्रभागे माझे स्नान जे करते वचन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळीते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंग. माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
जसं आहे.
जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरणा डोळ्याने पाहिन रूपातू. प्रेमे आलिंगनानंदे पूजन भावे ओवाळीन म्हणेना. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल नारायणाते समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवा श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Subscribe now and press the bell icon.